हा उघडा होता ना भाऊ.
मामाला विचारा.
इकडे बघ परी, इकडे बघ ना. परी परी.
गरम पाणी.
हा हा बघ, धुतलेला आहे तो. नाही म्हणजे टाकावं लागतं भाजी. कालची याची वाली आहे ना, कालची भाजी गरम करता येते. इकडं वरण चालू आहे, मम्मी गरम करते.
तू कर.
तू कर म्हणे.
पत्रावर फेका.
दोन्ही चांगले फेकून द्या पत्रावर.
मी काय म्हणतोय, आता तू जरा नेमन राहत जाय, केस गिस एकदम सरळ, एकदम खाजावत नको जाऊ. आणि गोरा गिरे पड जरा, ते पावडर टिकली की चांगली लावत जाय मस्त. आणि बाई रिकाम्या पोरींमध्ये खेळायला जात नको जाऊ आता. रिकामी काही पडून जाशील, उंदरी पडून जाशील, मग कोणी करणार नाही तुला अजून तो काही पडून गेली बुवा. हा? आता बोरी ती काळी नाही रे बाप्पा, बाय ना. हा बापरे, काळी का ती पोरांची काय गोष्ट करतो. काळा कोण राहतो त्याचे केस हो.
किती लाजते बघा तू. इकडे.
ते कसं आहे, आमचे पोर कसं खेळायला म्हणणार पण जर काय नाही, हे बुरी बसून नाही रे.
हे म्हणते रे बाबा.
रात्री जर लाईट गेली, आमच्या पोरचा उजेड पडत
मी म्हणतोय तो ही गोरी म्हणतो.
सुपारी.
ना.
कोण गोरी आहे? परीन पुरी नाही करणे आम्हाला, छपरी नाही करणे आम्हाला. पण डायरेक्ट तिची मम्मी आरती वहिनी डायरेक्ट बॅरिस्टर पाहिजे डायरेक्ट. एवढा परीला डायरेक्ट आहे ना, भैयाला डायरेक्ट असा म्हणजे पाहणार.
ती वहिनी रे. आंघोळ करायला गेली का? नाही करून आली.
गेला वाटतं आंघोळ करायला.
पहिले लोक नाही का वचन द्या मला की तुमची पोरगी माझ घरात द्या सांग बुवा.
तसं करून घे.
कारण हिचा पप्पा ना, हा बाबा, हिचा पप्पा तर सहमत आहे डायरेक्ट पुरा की वा देऊन टाकू बा. मी काय म्हणतो, पण त्या भाषा आहे ना बाई ना, पण तू काय आले मध्ये मध्ये सांगते आता होत नाही, म्हणजे ते असं म्हणणं आहे की पूर्वीला
तिचं तोंड बघा.
हिचे बी व्हिडिओ कॉल थोडासा. हा, जाय ना. हिला करा. मी काय सांगतोय तुम्हाला, आमच्या भावाची मुलगी इथं फिक्स झालेली आहे.
कोणाला?
तन्मय भावसारसाठी.
कुठे गेला इकडे?
कारण तन्मयच्या पप्पांना आरूच्या पप्पाने सांगून दिलेलं आहे पहिल्यापासून की बा माझी मुलगी मी देईल तर मिलिंद आई तुमच्याकडेच देईल, तुम्हाला आई बनवीन बा मी. तर भैया भाऊच्या मुलीने काही अपेक्षा ठेवू नये बुवा, तिने काही नवऱ्याच्या बी अपेक्षा ठेवू नये.
कृष्णा आहे तो 108 बायका करायचंय.
108 बायकांची काही गरज नाही आहे. गळ्यामध्ये 108 मण्यांची माळा घालून दिली म्हणजे 108 बायकांचा
जाणार आहे.
तन्मय.
नवरदेव.
हा, आमचा जवाई आहे.
नवरी.
आता फक्त मजा घेऊन घेत आहे आम्ही थोडंसं. मी काय म्हणतोय, आता मॅच फिक्स झाली आहे. तू काय म्हणशील नंतर?
सांगणार आहे.
तू बेटा, तू पण इकडे ये माझ्याजवळ.
हा, काय मग?
आता तू इथे बस. तू आता कोणाला नवरा करणार ते खरं खरं सांगून दे माझ्यासमोर. कोणाला करणार आहे? नाव सांग डायरेक्ट, लाजू नको, शरमू नको. कोणाला नवरा करणार सांग लवकर.
नाव सांग, नाव सांग.
नाव सांग डायरेक्ट, नाव. कोणाला नवरा करणार तू?
चहा बाकी का?
तन्मय. कोणाला नवरा करायचा सांग, सांग.
ठीक आहे, आता मॅच फिक्स आहे आमची. हा, ही जोडी फिक्स झालेली आहे, तर तुम्ही आता डन करून टाका. तर आता आपण, मी काय म्हणतो, सगळे पाहुणे वगैरे जमलेले आहेत, तर आता मंगळग्रह मंदिरावर आपण सगळे ना मस्त नारळ गोट्यासारखा कार्यक्रम छोटासा करून टाकू. तर तुम्ही काही अपेक्षा ठेवली नाही. तर तुम्ही काय आता, तुम्हाला जर का रडायचं असेल तर त्या खोलीत चालले जा, दरवाजा लावून घ्या, मध्ये फुसफुस करत बसले तरी चालेल.
हं? 20 बंगले, 50 गाड्या. हो बापा, तुमच्या अपेक्षा नाही. आमची पोरगी घेऊन तुम्ही किती बी करा, 50 बायका करा. एक दारजी आमची पापडाची मशिनरी सुरू होऊन गेली, तुम्ही 10 बायका करा तिकडे. बरोबर आहे ना बेटा? याडी कोंडा, तुम्ही नोकरीला लागा.
काही.
हो, बरं आहे ना? एकदम नाही, म्हणजे पुढे जरा तुम्ही नाही टेकून.
सरक किंजल, सरक.
बस, एकदम ढिल्ली सोडा, ढिल्ली सोडा. पहा.
हो, हा तुटली.
एकदम ढिल्ली सोडा, ढिल्ली सोडा. पहा, मुंडी ना. हा, उभे राहा.
आ नाही, अय तुझी अड्डी तर.
असं. हा, मी सांगितलं खाली तुम्ही. हात खाली करा तुम्ही, हात खाली करा.
अजून लय लय.
हा, उचलाले की नाही दिया जीवान? पंकज मामा, उचलून का तुम्ही एवढा? बसा ना हो, मामा, बस बस, हा, असं, हा. एकदम ढिल्ली सोडा मा, ढिल्ली सोडा.
काय रे भो?
काही नाही.
हळूहळू मोडले.
दे राजू काकाला बोल होय.
ढिल्ली सोडा. काही नाही, मामांची काही नाही.
नाहीये, काही नाही.
एकदम मोडली इकडची फक्त बस.
कुठली मुंडी मोडली का इकडे थोडी?
राजू काकाला बोलवणं होय ना. राजू काकाची मान मोडून घेणं म्हणा.
जागा पाहिजे असं मग मोडायचं पण ते जमत नाही.
हा.
एक जण मोडतो फक्त आमच्या इथं हजार फक्त.
असं आहे का?
तू कसं काय प्रॅक्टिस झाली मोडायची?
हे मी तो हरीश ग्रोवरचे व्हिडिओ पाहतो रोज. खाट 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 मोडतो, कुकडे कुकडे पाय धरीन खटकन असा मोडीन. तो हरीश ग्रोवरचा व्हिडिओ पाय तू सर्च करशील ना, तुझ्यावर येतो डायरेक्ट.
आईचे कपडे सांभाळून ठेवते काय तू? का हो परी?
तुम्ही या तर सही.
किती घाबरते रे बाप्पा.
किती का अर्धा आहे.
एकदम ढिल्ल हो, एकदम एकदम ढिल्ल. पहा बरं.
अरे बा.
हे घ्या.
हळू हळू हळू.
दिल्ली थोडा मान. अरे दिलं ना.
अरे इथं आता नको करू, अरे आता नको करू.
अरे अरे
अरे आता अरे नाही ना, नाही चुकली तेवढी.
थांबा ना. मामा असे मान मोडली.
बाई डायरेक्ट फ्रेश वाटते मग. मोकळी सोडा, ढिल्ली सोडा, ढिल्ली.
नाही मानली.
मान.
तू काय फक्त हे बाय, तू काही त्रास होणार नाही. तू ऐकत आहे, तू फक्त नाही गोष्ट तू ऐक फक्त.
बस सुद्धा गेली.
हे बाय, तू तू काय तो करू फक्त.
ढिल्ली सोडा, डोळे लावून घ्या.
तू दिल्ली सोड, दिल्ली सोड. काय बरं, दिल्ली सोड, दिल्ली सोड, दिल्ली सोड मामा. ताई काही नाही, इकडून काही नाही. उभी राहतो आता. हे बाय बाय ताई, असं करतो.
बाई कसे चक्कर येतात डायरेक्ट.
बाय ताई, असं करतो हो. असं इकडे बाय, माझ्याकडे बाय.
मानेवर ठेव, मानेवर.
बाय ताई, असं हो.
मोबाईल देऊ.
मी नाही हात खाली करतो, असं हात खाली करतो हो. कर आता तुझी मानवर.
पक्क पकडावं.
झाला त्यांना.
कर हात खाली.
केलं.
कुरकुरे खाते ना ते?
हा, म्हणूनच.
पाहिलंय ना ते वॉन्टेड पिक्चर मध्ये तो रेल्वे स्टेशन वर तो कुरकुरे ते खातो, काळा काळा तो आवाज येतो स्टेशन वर एकदम.
तसाच आवाज आला त्याच्या हडकाचा. कुठे गेली?
कुठे रे?
ओ बापरे, किती मोडले तिच्या.
कडाकड मोडतो. बोलतो, बोलतो, बोलतो.
त्यांचा करते ना. मोबाईल तुटून जाईल. त्याची बी हड्ड तुटून जातील.
काळा खान तो.
मोडता. मग काय म्हणलं, पप्पाला म्हणलं मोडता का? पप्पाला काही मुळे ना गेला म्हणलं मोडता का तुला धरले कळा ओ बाप रे. लगेच तिकडे नाव आलं ठिकाणावर.
तू तर चक्कर मारते जरा बाहुले. चल भाऊ. अहो.
करा काही सरळ बसा तुम्ही धड इकडे.
दिल्ली सोडून द्या, डोळे लावून घ्या.
दिल्ली एकदम. अरे का
दिल्ली सोडा, दिल्ली सोडा. तिकडे कशा पाहताय?
दिल्ली सोडा ना. मुरली. उभे राहा. हे बा, असे हात करा, असे मानवर ठेवा. इकडे बा पहिले माझ्याकडे. मी नाही खाली करा, तो आधी खाली करा जाऊ.
हे मास्टर साहेब बनले आज.
मानवर ठेवा, मान. मानवर, मानवर.
करा. तुम्ही नको वाका नका खाले. हात खाली करा फक्त.
उभे राहा.
हात खाली करले बगला तुम्ही, बगला तुम्ही.
असं करा, असं, हा.
तुझ्या बट्ट्या काढल्या ती.
एक खिशात काय होतं?
किती खाल्ल्या होत्या?
मोडली का नाही पण?
किती खाल्ल्या?
बस ना आत्या, बस शिंद पाहिजे तर अशी. चाल बेटा. शो. आधी सरळ, हा? काय नको.
डोळे लावून घे बेटा.
मान, मान पकडा.
चालू
उभं राहून दे म्हणे.
असे हात करतो फक्त. हा, मोड. हा. ये बाय. आजी घाबरते, नाक पाय. कडाक, कडाक करून मोडली. कर बेटा हात खाली.
आजी सारखा.
प्राजक्ता, आय, अक्षी पाहिले का केवढी मोडली? मान बी कडाकड. आणि असे हात करले, हात करले ना, कडाकड. चाल.
नाही, नाही.
ये ना.
मोडलं का?
इथं आलेले आहेत सबस्क्रायबर चॅनलच्या.
मान राहील.
का ना? प्रिय आवडते आपल्या Prajakta Bhavsar. तर त्यांना नेक पेन होत आहे, तर त्यांचे मालिश
मानेवर हात ठेवा. जा, उन्हात नाही. उन्हात नाही. उन्हात नाही.
का, बघून घ्या, आपण कुठे आकड आलेली आहे. कटकन मोडलेली त्यांची आता मान एका साईडला. आता दुसऱ्या साईडची तयारी चालू आहे. मोडलेली खूप कडाकड कडाकड. आता त्यांना आपण थोडं उचलून घेऊ. हे त्यांचे केस खूप कडक कडक घेते. हात खाली करावे, खाली हात कर. मोडली का?
नाही.
थांब, हा, थांब, हा.
नाही बोलले. आहे मान गेली. मामींना घेऊन आल्या का? चांगला आहे, चांगला आहे. चला. घ्या. सरक किंजल, सरक. नाही.
नाहीये, सांगितलं हाय नाही ना, नाहीये. आम्ही फ्री माणूस आहे.
कवडी मुलली हो तू.
आता कोणतं घालते?
बापा.
काय?
पटाड पटाड.
कुरकुरे खाते, कुरकुरे खाते.
ये भाई.
याला काय नाही. कुरकुरे कमी खातो ना.
आता तर मुलली आहे कळा कळा.
परत नाही, आता नाही.
कान कोरायचेच ना.
अरे बापा, ये. अक्षदा वहिनी, ये बाय, ये बाय, इकडे.
तुझ्या
ये बाबा, मुलगी, ये बाबा. ये बाबा, इकडे. ये बा.
आवाज कमी करा.
आवाज पहा. पाव आहे.
हा. काय रे? हाय कर. आई बांधले इकडे.
इथे बघ काय म्हणतात, चौरंगवर देव आणि ते मांडले होते, ते सगळे आता आवरलंय. आता जे हा जो होम आहे तो सुद्धा आवरत आहे. आता इथे जी माती आहे ते सगळी टाक वगैरे भरताय.
हे बघा, इथं आहे केळीचे खांब जे इथं पूजामध्ये ठेवलेले होते इथं लावून, तर तेच खांब इथं आता काढून ठेवलेले आहे. आणि हे खांब केळी आपलं ही जे केळीचे काम आहे ते गाय माता असते त्यांना खाऊ घालायचे सगळे केळीचे खांब. जे होमची जी माती राख होती ते झाडा राहतात तिथं खाली टाकते मम्मी. बघा, कनेरचं झाड आहे त्याच्या इथं टाकून दिली खाली. हे बघा, इथं ही आहे ओटी, काय म्हणता इथं देवीला ठेवलेली होती तर तीच इथं काढलेली आहे. याच्यामध्ये कंगवा होता, नेलपेंट, काजळ, ते पायामधले जे जोडपे राहतात, जोडपे, हां, जोडपे म्हणते. हे बघा, हे ही आहे. त्याच्यानंतर माळ ठेवलेली होती आणि गहू ओटी राहते ना, गहू आणि 1 रुपया टाकून ही वेगळी पुडी भरलेली होती. मेहंदीचे कोन, टिकल्याचे पॅकेट आणि ह्या पीस असं एका कॅरी बॅगमध्ये भरलेलं होतं. आणि हे बघा, हे आहे आमचा पावशेरा, पण काय म्हणता काढून गेले माझ्यात. पण ब्राह्मणाने सांगितलं की इथं खाली काय म्हणता गहूची पिंड बनवली होती, सॉरी तांदूळाची पिंड बनवली होती.
तांदूळाची.
मग त्याच्यावरच काय म्हणता हा जो पावशेरा आहे तो ठेवला होता. पण त्यांना दिसायला पाहिजे की काय म्हणता महादेव आहे म्हणून गॅसवर पुरा काळा करून घेतलेला होता. हातात घसला जाईल
हे लावायची, डोक्याला लावायची ती.
डोक्याला. याचं जे रक्षा आहे ती डोक्याला लावायची. मम्मीने लावली.
उघड.
आता मम्मी ज्यांचे ज्यांचे चौरंग आणले होते त्यांना लाडूचा प्रसाद सुद्धा घेऊन जाते आणि त्यांच्यावाले जे काय म्हणता चौरंग आहे त्यांना त्यांना देऊन देते. हे बघा, एवढे काय म्हणता लाडू बाकी आहे.
तरीसुद्धा आम्ही गण सरांना दोन दोन तीन तीन पॅक करून करून घरी घरचे घरचे लोक असतात ना त्यांच्या त्यांच्या, मग त्यांना दिले होते. आता आमचे मामा मामी होते, त्यांना सुद्धा बांधून बांधून दिले होते. तरीसुद्धा खूप अजून उरलेलेच आहे. एक एक उचल तर मी पाडशील. हा बघ, अजून पप्पांसारखा करतोय. आता हा विटा, या विटा कुठे ठेवताय? इथं ठेवताय. आणि इथं आचार्यांचं सामान आहे, म्हणजे द्यायचं नाही आहे आम्हाला, परत दिलंय. काय हे? हा कूट आहे शेंगदाण्याचा. त्याच्यानंतर बडीशोप, धने, सगळं असं जे बाकी आहे ते वापस दिलेलं आहे. आणि सामानसुद्धा काय म्हणतात ठेवायचं आहे घरात. त्याच्यानंतर इथं आहे तांदूळ. हे काय? कसे होमची रक्षा आहे. त्याच्यानंतर इथे तुळशी डाळ, असं सगळं ठेवलेलं आहे. तिथं मिरच्या आहे. असं बाकी होतं, जरासं उरलेलं होतं, मग आम्हाला देऊन दिलं त्यांनी परत. इथं पिसं चौरंगावर आथरलेले होते पिसं. त्याच्यानंतर इथं खाली
त्या याच्या तांब्यावर पाणी टाकतात.
पिसं आणि काय म्हणता सगळं साड्या वगैरे आहे.